मित्रांनो, स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. आज चाललो आपण शर्तीना गागोदे इथे. तर बघूया आपले आज व्हिडिओ कशी होते. तर व्हिडिओ आवडले तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि लाईक करायला विसरायचं नाही आहे. तर बघूया आपल्या आजची व्हिडिओ कशी होते. तर मित्रांनो, एक हजार एक धावणीचे अर्जुन पण आलेले आहे. तर बघता किती पब्लिक आहे इथे. एक हजार एक अर्जुन, तुम्ही बघू शकता शुभम पाटील. तर मित्रांनो, बघू शकता किती देखना बैल आहे हा. एक हजार एक अर्जुन.
ए ऋषभ का आला कुठल्या त्या पांढऱ्याच्या कुठला बैल बैल
बैल कुठला याला? बैल कुठला आहे?
ह्याला कुठला बैल आहे? आणि त्याला मग त्या पांढऱ्याला पायऱ्या येताय तो.
तर मित्रांनो, बैलाला आता गरम करायला घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, आपली गाडी चाललेली आहे आता पायथ्यावर शरद चालण्यासाठी.
अभि देशमुख ड्रायव्हर यांची कमाल पहा.
तुम्ही बघू शकता किती पब्लिक आहे त्या सर्वीकडं
कसरघाटवाले खाली गेले, थांबल्यावर आपण गाडी काढा. सामना दिलाय झेंडा पंचांनी, दोन्ही गाड्या सरल्या होत्या का?
आप्पा घाटे मिळगाव हे या या ठिकाणी जोड झाले बघा.
आप्पा घाटे मिलगाव शिलपाटा.
लागलेले. आता बघूया आपण आपली गाडी जिंकणार. मित्रांनो, आपला बैल लावलेला आहे आता. बघता शेखर ठाकूर.
जा, आली गाडी. व्यवस्थित बघून जा गाड्या.
तर मित्रांनो, आपली गाडी लागलेली आहे. आता जाऊया आपण पुढं, बघूया. तर मित्रांनो, आपली शरद जिंकलेली आहे. तो बघू शकता वयाल किंग मल्हार शेखर ठाकूर. मित्रांनो, लय धावत आलो आम्ही. ते बघू शकता. दादा, तुम्हाला कसं वाटतं आजची शरद जिंकल्याबद्दल? आणि तुमचा आज बर्थडे सुद्धा आहे, तर तुम्हाला काय वाटतंय, आज तुम्ही काय कराल? नक्कीच मित्रांनो, आज सगळ्यांना पार्टी भेटेल. बघू शकता पार्टी थांबलेले आहे. दादा, तुम्हाला कसं वाटतं या शरद जिंकले?
वादल बादल ग्रुप वळक पेन यांना आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी जोर द्यायचंय.
चला, सावगावची गाडी निघले.
या ठिकाणी
बोलू नका कोणी, बैलांचं काम बैल करतील.
या ठिकाणी अभि ड्रायव्हर पायथ्याशी जाऊ द्या.
गाडी आली हो पाहिजे. ए घ्या पावत्यावरून घ्या. गाडी आली हो पाहिजे. वाडा ग्रुप
उजवी अकरा हजार रुपये एक बालदीवर जोड झाले बघा. बिनजोड बिनजोड बिनजोड.
नाही.
वाडा ग्रुप कर्जरे यांचं लकी इजळ आलं, त्याच्याला कॉमेडीवाल्याला पाचशे रुपयाला मी आभार आहे, धन्यवाद. वाडा ग्रुप मुक्काम कर्जारे हा शेजारी बघा पाहिजे. बघा आमच्याकडे दोन बिंजोला धडक या ठिकाणी. गाडी आली पाहिजे. बाला पवार यांची गाडी पाहिजे चालली. चिं आई गावदेव प्रसन्न चिंता हरिदा चिंतामणी हरिदास शेलके आता या बिंजोला ठिकाणी पंधरा हजार पाच बालद्याच्या बिंजोर चिमण्या गुरु तालुका सुधाकर बिंजोर बिंजोर डावी सहित पंधरा हजार दोन बालद्या बघा चिमण्या गुरु तालुका सुधाकर बिंजोर. हा
लक्षात घ्या, फक्त पाच मिनिटं, या पुढची पाच मिनिटं नाव नोंदणीसाठी असतील. त्यानंतर सर्व नाव नोंदणी ही कमिटीच्या वतीनं बंद केली जाईल.
काय गाडी आली बघा, सुद्धा शरद चालू आहे मैदानामध्ये.
आणि
आई एकविरा प्रसन्न बच्चा ग्रुप जांभरून घेण्यात जोड या ठिकाणी. किरचर किशोर हरचंद्र कडू नावंदे शरद आली बघा.
तर मित्रांनो आता आपले एक बिनजोडची शर्यत झाले, तर बघूया आपण. तर मित्रांनो एक हजार एक अर्जुनची गाडी मारलेली आहे. मित्रांनो सुलतान आणि मल्हारला फेरा मारायला चालवला आहे. तर बघूया कशा प्रकारे आजचा फेरा होता आपला यो.
मित्रांनो, सुलतान आणि मल्हारचा पेरा काढलेला आहे, बघू शकता तुम्ही.
आत्ताची गाडी
मैद्या आणि छोटा बादल आपल्या मैदानासमोर पाहायला मिळत आहे. आज ज्याला या ठिकाणी जोर झालेला नाहीये.
मित्रांनो, बघू शकता किती गर्दी आहे इथं, पब्लिक बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, बैल काढलेला आता पेरा टाकायचे, बघूया कसा होता हा पेरा.
कालू बालू भांगल
या ठिकाणी बिंजोरचा मानकरी झालाय. बघा जोड्या आल्या, जोड्या आल्या, बघा दोऱ्यावरती जोड्या आल्या. लक्ष द्या सगळ्यांनी, लक्ष द्या. बाबू ड्रायव्हर पळतोय. बाबू
बिंजोरीच्या गुलाचं मानकरी साईड बदलून पण त्या या ठिकाणी शरद केले. त्यांच्या कोणा कॉमेडीसाठी पाचशे रुपये आले. मी आभार आहे, धन्यवाद. आमच्या विनंतीला मान ठेवला, त्याही डावीची उजवी घेतली.
शर्यत केला पण मनाच्या दिलदार मतवाले केला. खरोखर या गाडा मालकाचं या गाडा मालकाचं या ठिकाणी अभिनंदन करे.
आणि चिंतामण शेळके यांच्या
तर मित्रांनो, आपला पेरा आलेला आहे, बघू शकता मल्हार आणि सुलतान.
गाडीवरच्या गाडी खाली गेले एक तास पडण्याकरता बंटी ड्रायव्हर आपल्याला आवाज येत असाल, चिंचपाड्यावरच्या गाडीवर गाडी खाली गेले बघा पडण्याकरता. गाडी आली पाहिजे.
थांब ना, मी बोलवलं ना. मी का बोलतोय गुलाल हे एक मिनिट गुलाल टाकून येतो थांब. हा गुलाल टाकतो थांब.
बघा फक्त वीस मिनिटं आहे, सहाला मैदान बंद होईल. गाड्या सोडणार बंद आली, गाडी सुंदर चालू आहे मैदानामध्ये.
गाडी आली, गाडी आली, जरा बघा प्रेक्षकांनी लक्ष द्या. जबरदस्त.
हा.
मित्रांनो, आपली आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तो सर बाय.